Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ संचलित स्वर्गीय तात्याराव पाटील मतिमंद विद्यालय मोराणे येथे गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी अध्यक्ष शिवाजी साळुंके, छाया साळुंके, मंदा इंगळे, ज्योत्स्ना पाटील, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
आज गुरुपौर्णिमानिमित्त आपल्या मतिमंद विद्यालयामध्ये धुळे या ठिकाणी सर्व शिक्षक मिळून अतिउत्कृष्ट आणि छान पद्धतीचा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केलेला आहे. खरं तर कर्मचारी, शिक्षकवृंद आणि संस्था संस्थाचालक असेल किंवा सचिव असतील यांचा या ठिकाणी आदर सन्मान करणं, गुरुपौर्णिमेच्या निमित्त सण सणासारखा या ठिकाणी गुरुपौर्णिमा साजरी करणं हे एक चांगलं काम आहे. खरोखरच आम्ही संस्थेच्या वतीने या ठिकाणी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्राचं मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि गुरुपौर्णिमेचा आपण या ठिकाणी आमचा एवढा आदर सन्मान केला त्याबद्दल मी पुनश्च परत पुन्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. याही पुढे आपण असेच चांगले कार्यक्रम शाळेमध्ये घ्यावे अशी सद्भावना व्यक्त करतो.